Three sixty.
सह्याद्रीच्या कुशी कुशीत.
हो हो, जास्त होत आहे. चल रे, अरे चल चाल रे, अरे चाल, अरे चाल,
अरे तुला कमी वाज आहे ना सर.
बस.
बस नाही चाल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि मंडळी मस्त बाप्पाचं दर्शन झालं, प्रसाद खातोय. तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी आमची फॅमिली आहे ना Jejuri, आणि मध्ये मध्ये जे देव देवदर्शन असतील त्यांचं आम्ही मस्त दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि इकडे बघताय बस आहे बघा एवढी मोठी, आणि इकडे ऋषीबाई आहे आणि आतमध्ये पण लई पब्लिक आहे.
कॅमेरा चालत नाही.
तुम्हाला दाखवतोय व्हिडिओ, आता स्टार्ट करतोय. चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनल पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा.
चॅनल ठोको रे, सबस्क्राईब ठोको ठोको.
सदानंदाचा. अरे बोंबला पाठी आता झाले हो.
Jejuri
देवाधन तुझी Jejuri, देवाधन तुझी Jejuri,
धन तुझी Jejuri देवा सोनियाची,
वेदन तुझी Jejuri देवा सोनियाची. Close up.
धन तुझी Jejuri देवा सोनियाची. देवा भंडारा चाराशी, देवा भंडारा चाराशी, भंडारा राशीन देव माझा लोलत होता.
नाही नाही, या वाट लावतो आम्ही, कोरसला वाट लावतो.
आई तुझी वलनाची ती वाटू गो, आई तुझी वलनाची ती वाटू,
तुझे वलनाची ती वाटू,
भरला एक विराईचा खोपा गो, एक विराईचा खोपा,
भरला एक विराईचा कोपा गो, एक विराईचा कोपा,
खोपा दिसत उशे तोरण मला.
हर फुलांच्या गो घेऊन तोरण माला, हर फुलांच्या गो घेऊन तोरण माला.
योगेश दादा यो आयलाय तुझे भेटीला, योगेश दादा यो आयलाय तुझे भेटीला,
योगेश दादा यो आलाय तुझे भेटीला, आले तुझे भेटीला,
तुझे उंच या कारल्याच्या डोंगराला, तुझे उंच या कारल्याच्या डोंगराला,
तुझे उंच ये कारल्याचे डोंगराला, तुझे उंच ये कारल्याचे डोंगराला.
लोणावले घाट.
हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा,
तुला बेलाची, तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
हे भोल्या शंकरा, शंकरा. थांब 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 थांब. एक दोन तीन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बल्लाळेश्वर महाराज की.
दर्शन देवाला रे दर्शन देवाला,
देवा दर्शन देवाला गो दर्शन देवाला.
कमर पालीच्या गणपतीला गो पालीच्या गणपतीला,
कमर पालीचे गणपतीला गो पालीचे गणपतीला.
येऊन बस तू इंजनावरी ग बस तू इंजनावरी,
येऊन बस तू इंद्रावरी ग बस तू इंद्रावरी इंद्रावरी.
दारी जाऊन दे फुला सारी ग जाऊन दे फुला सारी,
दारी जाऊन दे फुला सारी ग जाऊन दे फुला सारी.
दारी जाऊन दे फुला.
तर गाईज बघू शकता आम्ही पालीला पोचलोय बघा. पार्किंग बघा आणि इकडं पार्किंगला बघा किती स्पेस आहे. तुम्ही इकडे आलात तर या साईडला पार्किंग करू शकताय. वाव. आणि मंडळी गर्दी बघू शकताय, गर्दी नाही काहीच. मंडळी बघू शकताय फुलं आणि दुर्वा घेतलंय बाप्पाला. आणि मंडळी मस्त बाप्पाचं दर्शन झालं, प्रसाद खातोय.
आणि मंडळी मी पालीमध्ये आलो ना, ते इथे आहे ना पेढे घेतो, पेढे दाखवतो पहिला तुम्हाला आणि दादा पण दाखवतोय बघा. तो दादा आहे आणि दादाकडे हे पेढे भेटतात पालीमध्ये. पेढे हे दादाकडेच भेटतात फक्त, कारण का पेढ्यांची चव आहे ना फक्त दादा सांगू शकतो कशी आहे. दादा सांग जरा.
अष्टविनायकमधला हा खास स्पेशल गुळाचा, कमी गोडमध्ये, तूप वगैरे असतं, विलायची जायफळ, चुलीवर बनवलेला पेढा असतो हा. अष्टविनायक खास स्पेशल पेढा आहे तो.
हा ना. आणि तुम्ही इथं कधी आलात ना ते पेढे नक्की नाही, तुम्हाला दाखवतो लोकेशन बघा. इथून एंट्री करताय ना, हे बघा इकडे पहिलंच दुकान आहे, पहिलंच शॉप आहे दादाचं. चल दादा,
हो, धन्यवाद.
तुझं दर्शन कसं झालं मावशी?
मस्त.
खूपच छान, सुंदर.
वाव. <laughs>
हे मला किचन घ्यायचंय गाडीचे, इथूनच घ्यायचं.
घे घे घे, हा घे. कुठे गेली मामा, कुठे गेली? तर मंडळी बघता एकवीरला पोहोचलो. हे बघा बस लावलं इकडं. मंडळी बघताय आई माऊलीच्या पायथ्याशी इकडं आत्ताच दर्शन घेतलं ना बाहेर आलो.
हॅलो गाईज, ह्यांनी बघा
मंडळी बघू शकताय एकवीराच्या नावाचं आहे बघा चेन घेतलंय.
चैन. तुम्हाला पण हवं असेल तर या दुकानात या. एकविरा पाय एकविरा पायथ्याशी इथं आहे दुकान.
वा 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 दादा बघ तिथे.
गाईज, मी पण ब्लॉगर बनले.
हा आणि आमच्या एकवीरेचं मस्त दर्शन झालेलं आहे.
झालेलं
आणि इथं बस लागले, आता आम्ही डायरेक्ट Jejuri ला जाऊ. आणि इकडे बघा बसमध्ये चढायला काय ठेवलंय. वाव.
खरंच. वाव, सो
हे मुन्नू ये लवकर. आणि आमची बस पूर्ण रिकामी आहे आणि एक एक माणूस येणार नाही, आता गाडी भरेल आमची. Hello guys, hi. आणि
गरम चाय, गरम चाय, दहा रुपये गरम
चल चल आता.
दे. हा बघा चालला चायला हावडा.
अरे बटला उभा होता.
तुम्हाला दाखवतो आम्ही कुठल्या रेस्टॉरंटला चाय प्यायला चाललोय, तिथं तुम्ही पण या.
हो तिकडं. हा फक्त गाडी बघा मस्त.
हा
चाय बी पिऊ आता, मी तर जाम दोन तीन कप चाय पिणार आहे.
मन आम्ही स्पॉन्सर मामा आहे. काय मामा? हा माझा दादा आहे, पण त्याला काय समजत नाही हो. हे बघ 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 बघ.
शूटला माहित दे.
जय.
गाईज आता टाक्या बिक्या खाली करू मस्त, डायरेक्ट Jejuri ला जाऊ. चला.
नाही.
आमच्या वर्षाचा आहे हो. आणि गाईज बघू शकता इथं करा नदीवर आम्ही पोचलोय. हे बघा बस इकडे लावले आता. तर मंडळी आमची जस्ट Jejuri मधली आता ही मॉर्निंगचा शूट आहे बघा, बघता इकडं. आणि बघता कडेपाटाकडे आम्ही चाललो इकडं जुन्या Jejuri कडं. जुन्या Jejuri च्या पायथ्याशी पोचलोय बघा. बघू शकता किती दमतान आहे बघा. आया आया, चल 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 चल, शाबाश शाबाश.
पाटण्या संपले संपले संपले.
आया आया आया, आल्यावर स्माईल देते कसली. चल दमलीस ना आता, बस चल ग, नाटके नको करू, दमले नाही शकत. फोपो नको सापा घेत नाही, चल लवकर
सापा किती खोपा लागली.
थांबा, जा तुम्ही.
चल रे.
अरे तुला कमी व्हायचं आहे ना सर.
अरे चल चाल रे, अरे चाल,
होय ना,
तो तिकडे
अरे चाल,
बस.
बस नाही चाल.
वरती न्या, दवना बेल पिंडीवर वा. अर्ध्या गडाला बाणाई भंडारा वा. बानू आई साहेबांची ओटी भरा, ओटीचा मान आहे पहिला.
बघताय कडे पटावर आम्ही पोहोचलोय बघा. किती थांबल्यावर रे?
जाम कायच नाही जमलोय अजून मी वावर पावर आहे.
काहीच नाही. हा ना थांब.
बघू शकता हे ह्यांना पाणीला प्यायला बसलोय, पाणी प्यायला बसलोय.
हे
कुठं? कडेपठाराच्या दारावर, म्हणजे यायच्या
मी उभा आहे.
कामानी
रस्त्यावर कमानी.
अरे पण मी मी उभा आहे,
हा उभा आहे आणि मी दमलोय पार.
मी बसून तू एरिया आहेस.
ह्यांना बघू शकता. आणि इथं आम्ही दुकानात बिसलरी घेतलेले आहे.
साधा पाणी रे, सांगू नको कोणाला.
सांगू नको कोणाला.
नाही सांगत.
चले फोटो काढते. आणि बघू शकता मामाचा जाऊन आली कडे पठारावर ना. आता आम्ही आलोय. जा गर्दी आहे काय? गर्दी आहे नाही ना?
हा.
हा फोटो करायला लागले.
Three sixty.
सह्याद्रीच्या कुशी कुशीत
हो हो जास्त होत आहे. हे माझी एंट्री करताना कर ना पाठीमागून.
चालू आहे ना, जाऊ दे मग.
चालू आहे चालू आहे.
बघू शकता, हे फोटो काढायला आलेत, माझा गॉगल घेत आहेत.
नाही गॉगल दे मधुरा. जा घरी चल, फोटो बिटो काढायला मोठे.
हे बघा
ए धर रे.
कसं आहे
हाप हापच हापच. ए मधुरा हे घे. ए धर चाले. हाप कर हाप कर.
पिशव्या. हम्म. आता आम्ही इथनं अशी सरळ इथं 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 त्या टोकाला उतरणार आहोत. बघू शकता मी
लावा आता येतो
हे सुमत
मामा
मामा गेला तिकडे ब्लॉग बनवून म्हणून.
जाऊ दोन मिनिटं.
तर आहोत. बघू शकता इथे एवढी सारी दुकानात आमचं आता शूट चालू आहे. जेव्हा आमची व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही बघायलाच
कोली भाषेन सांग, कोली भाषेन
आवार तेव्हा थांब.
मग बोल लवकर. कोली भाषेन, कोली भाषेन सांग.
नमस्कार मंडळी, आम्ही करापटाच्या पायथ्याशी आलोय.
मधला रायगड.
आमचा आता शूट चालू आहे. आम्ही आता
आम्ही आता जाम पाणी पिलाय, चला जाऊ.
दर्शन घेऊन आलो.
<laughs> अरे कोली भाषा येईना ऐशा.
आता आम्ही दर्शन घेऊन आलोय. ते असं ते बोलायला पण समोर कोणी माणसं लागतात.
हा मग आम्ही कोण आहे? आगरी आहे.
हो
हे दहा दे त्या देवाला त्यांना.
हे पैसे दे मामा, चल फुकट काय दे पैसा, पैसे दे वाईच पन्नास शंभर हातान. आणि आम्ही जस्ट शूटिंग केली आहे. चल जाऊ दे, घेतलं तर घेतलं.
मामा, मला तुझा कॅमेरा कसा आहे?
नाही, याचा एक शॉट, याचा एक शॉट घ्यायचा आहे.
कोणाचा स्टार्ट केली?
स्टार्ट.
चल.
ए तर मामा डबल घ्या. काय नाही फायदा नाही तुमचा.
आयलू आयलू आई आई बोलत होता ना.
घ्या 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 स्टार्ट स्टार्ट.
घे चल.
ती डोंगरावर गेली.
आई ओके डन बँडी.
आई ए हे, कुठे एक्सप्रेशन? फक्त आई केला झाला संपला.
<laughs> काय आला आता देव ना.
एक्सप्रेशन कुठे आहेत? ओके एक्सप्रेशन आई तेव्हा बघतोस ना काय तर खाली, मग खाली बघताना कुठं आला तुझा?
अरे पण माझ्या हा पूल आहे ना माझ्या, मग दुसऱ्या शूट मध्ये ना तो.
त्यांची टीम पण आणि त्यांची टीम पण आहे.
भाई पण आहे,
तर मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही आता रील शूट केलेली आहे आणि वोमेन चॅनलचे यूट्यूब चॅनलचे संघ मालक,
फेमस आहेत. आता त्यांची एक रील, आता त्यांची
स्वतः मालक वोमॅन वामन पाटील. हे बघा आम्ही रील शूट केले. आता मामा रील कधी येईल आपली ही?
हाय नमस्कार मित्रांनो, तर आमची टीम आहे वावमॅन टीम, मागेच आहे सर्व, अजून तिकडे Jejuri वर आहे.
आणि त्यांची टीम आहे पाठीमागं.
सो आमचं आता आम्ही जी रील बनवली खंडेराया, ज्या प्रचितीची एक व्हिडिओ बनवली खंडेरायाच्या प्रचितीची, आणि त्याच्यामध्ये आम्ही तुमचा योगेश आणि मी विलनची भूमिका केली आणि जो धीरज आहे त्यांनी स्वतः खंडेरायाची भूमिका पार पाडली आणि तो खूप छान पद्धतीने झाली रील.
हां
सो ही रील पुढच्या रविवारपर्यंत नक्की येईल तुमच्या भेटीसाठी.
रविवार लागेल.
हां हां पुढच्या रविवारसाठी, शनिवारी, सॉरी शनिवारी येईल ती रील.
आणि धीरजला बांधला इकडं.
आणि आम्ही आताच एक
सो
चला
नुकताच एक रील बनवली, ती आमची रील एक करोडच्या वरती व्ह्यूज गेल्यात.
कुठली? हां
अरे दहाव्याला नाही सांगायची.
अच्छा
हां
आणि गाईस तुम्ही बघू शकता यांची एक व्हिडिओ आहे ती दहा मिलियनला गेले, तर हे दहाव्याला सांगता आणि दहाव्याला गेले तर दहाव्याला सांगता.
हां मित्रांनो, आमच्याकडे तुमचं
तर तर गाई सांगणारच ना, यांची अजून एक मिलियन पण नाही गेले.
तर हे जाम उडतान, हे हे जाम उडतान, थांबा थांबा, हे जाम उडतान यांना माहीत नाही जे उडतात ते कुठे जातात, त्यांना समजेल नंतर.
इसकी जलन हो रही है ना, तो इसलिए बोल रहे है. कुठे जातात कुठे जातात वरती जातात.
हा काय बोलतो यांचा घ्या गिफ्ट अकरा मिलियनला, यांना द्यायचं काय?
हे अकरा मिलियन झाली भाई. मग
हे केक कापत दहा मिलियन दहा मिलियन हे झालं सबस्क्रायबर.
आता जायचं आहे घरी चला.
हे केक कापत दहा मिलियन सबस्क्रायबर.
आणि मला एकदम फेवरेट कॅरेक्टर आवडतो म्हणजे ऋग्वेद भाई. आणि धीरजचा नुसता हसून दिवस जातो.
ए योगिता, ए ते बघ ते बघ, हे आपले केक कुठे भेटेल?
<laughs> एक नंबर खतरनाक. धीरज तर धुरल्यागत व्हिडिओ करतो. हे या लवकर चला.
सबस्क्राईब तर आपण
आता आम्ही डायरेक्ट Jejuri घाटाच्या खाली उतरू, तुम्हाला दाखवीन तिथला मी शूट. चला माझी बॉडी अशी आहे सेम टू सेम.
शूट.
अरे बाबा इथं मला चढवल कोण पण आता. सो गाईज तुम्ही बघू शकता याच्यावर मी बसलेलो सात आठ वर्ष आधी फोटो काढलेले एक, पण आता जाम हाईट झाले मला वाटतंय. कशी काय झाली एवढी? <laughs> अरे हा मला उचलून घ्या ना कोणतरी, मी फोटो काढतात.
उचलून घेतला असेल तुला.
कसा आहे फोटो?
इथला फोटो आहे.
कसा?
हे मुन्नू दे काकडी मस्त लागली.
हा.
बघा.